अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामीसमर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. ओम लक्ष्मी माते हे नमः. श्री कुलदैवत माते नमः. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार, तर त्या दिवशी एकादशी पण आहे आणि उद्यापन पण आहे, शेवटचा गुरुवार पण आहे. तर आता शेवटचा गुरुवार आहे, उद्यापन तर करायचं आहे, पण त्याच दिवशी एकादशीही आली आहे. तर खूप जणांचे प्रश्न असे आहेत की एकादशी आहे तर मग उद्यापन कसं करायचं, आणि त्याच्यामध्ये अजून की बऱ्याच जणांची एकादशीचा उपवास पण असतो आणि आता मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास पण असणार, तर काय करायचं? तर हे सगळं आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तर हे बघा, एकादशी आणि गुरुवार दोघं एकाच दिवशी आलेत, पण तरीही त्यांच्या दोघांचा एकमेकांशी काही संबंध नाही आहे. तर असं गुरुजी बोलले आहेत. तर आपण गुरुवारचं उद्यापन हे करू शकतो. पहिला प्रश्न की गुरुवारचं उद्यापन आपण करू शकतो. दुसरी गोष्ट अशी की गुरुवारचा उपवास आहे, एकादशीचा पण उपवास आहे, मग आपण गुरुवारचा उपवास सोडायचा की नाही सोडायचा? हे बघा, जर तुमचा एकादशीचा उपवास जर असेल तर तुम्ही रात्री फक्त फराळ करा. तर एकादशी आपण दुसऱ्या दिवशी सोडतो तर आपण दुसऱ्या दिवशी सोडा सोडू शकतात. पण बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच महिला वगैरे असंही करतात की एकादशी आदलं म्हणजे सेम डेला पण एकादशीचा उपवास सोडतात. पण मी तर हेच म्हणेल की दुसऱ्या दिवशी उपवास सोडा, तर तुमचा दोघं कवर होतात असं गुरुजी बोलले आहेत. तर जास्त टेन्शन घेऊ नका. जी पण आपण पूजा केली आहे ती सगळी आपण मनापासून करतोय, सो देवालाही माहिती आहे की आपण मनापासून करतो आहे, तर बस झालं. भाव महत्त्वाचा आहे, जास्त विचार नका करत जाऊ. तर एकादशी आणि गुरुवार एकाच दिवशी आला आहेत म्हणून उद्यापन करायचं नाही असं काही नाही आहे, तुम्ही उद्यापन करू शकतात. आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट मला ही सांगायची आहे की उद्यापनाच्या दिवशी हळदी कुंकू करायचं आहे. तर बरेच जण हळदी कुंकू करतात, बरेच जण नाही करत, किंवा काही लोकं आपण जेव्हा संक्रांतीला हळदी कुंकू करतो तर तेव्हाच करतात, म्हणजे वस्तू वगैरे वाटायचं, हळदी कुंकू करायचं, असं मोठं सेलिब्रेशन टाईप करतात सगळेजण. काही लोकं जो गुरुवार असतो आपला शेवटचा त्याच दिवशी उद्यापन करतानाच हळदी कुंकू पण करून घेतात, म्हणजे जो आपण संक्रांतीला करतो तो हळदी कुंकू उद्यापनच्या दिवशीही करून घेतात काही लेडीज. जसं की काहीतरी वस्तू वगैरे आणणार तर हळदी कुंकू, फूल, फळ आणि काहीतरी वस्तू वगैरे आपण असं त्यांना भेट म्हणून देणार किंवा ओटी वगैरे भरणार. तर आणि ज्या नाही करत, ज्या संक्रांतीला पण हळदी कुंकू करतात, तर त्या लोकांनी शेवटच्या गुरुवारी काय करायचं आहे, फुलं घ्यायची, अष्टाची फुलं असतील किंवा जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ती फुलं घ्यायची, फळ घ्यायचं आणि एक एक लक्ष्मी मातेचं पुस्तक घ्यायचं. आता वाच काही लोकं वाचतात, प्रश्न असतात, तर तुम्ही तुमच्या मैत्रिणींमध्ये किंवा जे कोणी वाचत असेल ना त्या लोकांना बुक्स द्या आणि बाकीच्यांना तुम्ही फक्त फूल, नारळ वगैरे किंवा फ्रूट्स वगैरे जे तुम्हाला वाटेल, केळी वगैरे काहीतरी घेऊन ते देऊन वगैरे ओटी भरा. आणि तुम्हाला एक गोष्ट ही पण सांगेल की जमलंच तर, प्रत्येकाला जमलेल जमेल असं नाही आहे, पण जर जमलं ना तर एका तरी लेडीजची तुम्ही ओटी भरा साडीने. मग ती साडी खूपच भारी पाहिजे किंवा असं काय नाही आहे, पण साडी ही ग्रीन किंवा रेड असावी. ग्रीन असेल तर अतिउत्तम. ग्रीन एखादी साडी घ्या आणि एक नारळ आणि हिरव्या बांगड्या वगैरे घ्या. जर तुम्हाला हिरवं चालत असेल तर घ्या, किंवा जर हिरवं चालत नसेल, बऱ्याच ठिकाणी असंही असतं की आम्ही हिरवं नाही देऊ शकत, तर तुम्ही रेड साडी घ्या, रेड बांगड्या घ्या, नारळ घ्या, एखादं फळ वगैरे घ्या. तिथे तुम्हाला म्हणजे तुमच्या यथाशक्ती जे काही तुम्हाला तिथे पैसे ठेवता येतील तसे ठेवा. अकरा रुपये, एकावन्न रुपये, एकवीस रुपये, म्हणजे एक रुपयावरती असं, एकशे एक, एकशे अकरा असं तुम्हाला जसं वाटेल तसं ते पैसे ठेवा. गव्हाने किंवा तांदळाने एका लेडीजची ओटी भरा. खरं सांगते तुम्हाला, याचा रिझल्ट खरंच खूप चांगला येईल. लक्ष्मीमातेची ओटी भरणं होईल. तर एक तरी ओटी तुम्ही भरा, हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बाकीच्यांचं मग तुम्ही फळं वगैरे घेऊन ओटी भरू शकतात. जर तुम्हाला वस्तू द्याव द्यायच्या असतील तर तुम्ही वस्तूही देऊ शकतात. मस्त हळद, बाकीचं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळेजण आपण पूजा करतो तर आपल्याला माहिती आहे की पूजा वगैरे कशी करायची आहे, ते तर तुम्ही मी तुम्हाला नाही सांगणार आता. पण तुम्ही हे काम करा की तुम्हाला ओटी भरायचीच आहे, एका लेडीजची ओटी भरायची आहे. जवळपास मंदिर असेल, तुम्हाला जाता येत असेल तर तुम्ही नक्कीच जा. नाही जमलं तर कोणाची तरी ओटी भरा, एवढं काम करा. आणि जमलंच तर जेवण वगैरे द्यायला जमलं तर द्या, किंवा काहीतरी गोड बनवा, खीर वगैरे आणि किंवा बासुंदी वगैरे असं काहीतरी बनवा आणि ते सगळ्यांना प्रसाद म्हणून द्या. तर खरंच सांगते, खूप चांगला गुरुवार जाणार आहे, खूप चांगलं उद्यापनही होणार आहे. आणि ह्या गोष्टी कराच, मी तर म्हणते कराच म्हणजे कराच. आणि तुम्हाला काहीच नाही जमलं, काही म्हणजे काहीच नाही जमलं तर एक एकाच एका लेडीजची तरी ओटी भरा, एवढं तरी करा. बाकी असू द्या, जे जमेल ते करा. असं जबरदस्ती काहीच नाही की हे करायलाच पाहिजे किंवा ते करायलाच पाहिजे, आणि तेवढं कराच तुम्ही. आणि उद्यापन आपल्याला करायचं आहे, एकादशी असली तरीही. तर सगळ्यांनी काळजी घ्या, लक्ष्मी मातेची आराधना करा. बघा तुमच्या घरावर लक्ष्मी माता प्रसन्नच असणार आहे, सर्वांच्या घरावरती प्रसन्न असणार आहे. तर मस्त आणि व्यवस्थित सगळं काही व्यवस्थित करा.
व्हिडिओ कसा वाटला तर लाईक नक्कीच करा आणि शेअर पण करा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला कळतं की माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच, कारण की कमेंटचं ऑप्शन तर मी ऑफ ठेवते म्हणून तुम्ही कमेंट नाही करू शकत. तर लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओला शेअर पण करा. असंच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणत राहील. चॅनलला सबस्क्राईब पण करा. श्री स्वामीसमर्थ.